दादा पाटील या पक्षप्रवेश सोहळ्यासाठी उपस्थित आहेत. पण हा पार्टीचा कार्यालय ज्यांनी आपल्याला उपलब्ध करून दिलेला आहे त्यांचा देखील आपण सन्मान करावा. दादा, मी आपल्याला विनंती करतो की आपण त्यांचा सन्मान केला पाहिजे. पक्षाचा विश्वास ठेवून या ठिकाणी शेतकरी कामगार पक्षातून आज भारतीय जनता पक्षामध्ये यांनी सर्वांनी प्रवेश केलेला आहे. या सर्वांचं सुधागड तालुक्याच्या भारतीय जनता पक्षाच्या वतीने मी सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. आपण जो विश्वास सामाजिक कार्यकर्ते वारगुडे दर्यागाव
काम केलं आणि आता अशा प्रदीर्घ विचारानंतर भारतीय जनता पार्टी सारख्या जगातील सगळ्यात मोठ्या पक्षामध्ये आम्हा सगळ्यांना मार्गदर्शन करण्यासाठी आज काम करणारे आमच्या सगळ्यांचे लाडके प्रकाश भाऊ, जिल्ह्याच्या सरचिटणीस.
यांच्या नेतृत्वात देखील त्या तिकडच्या पूर्ण खोऱ्यामध्ये भारतीय जनता पक्षाची वाढ ही त्या ठिकाणी झाली. म्हणजे भारतीय जनता पक्षाचा कोणताही कार्यकर्ता किंवा अतिशय कमी ताकदीचा ज्यावेळी प्रवास होता त्यावेळी त्यांनी अतिशय जोमाने या ठिकाणी काम केलेलं आहे आणि अजून देखील ते अतिशय ताकदीने
हे म्हणून अध्यक्ष म्हणून नवे नवनियुक्त अध्यक्ष,
वालेकर
त्या निषेधाचा देखील आपण आदरच करूया. पण या ह्याच्यामध्ये ज्याला म्हणतात ना की जित्याची खोड मेल्याशिवाय जात नाही, त्या जित्याच्या खोडीला त्याच पद्धतीनं उत्तर देण्याची भूमिका ती ज्या पद्धतीनं आपण या ठिकाणी घेण्याचा प्रयत्न केला, ती भूमिका घेण्याकरता अगोदर देशाला या ठिकाणी मजबूत करण्याचा प्रयत्न केला. उगीचच काय कोणी भांडायला उठत नाही, ज्याच्या अंगात ताकद असते तोच आरेला कार्य करू शकतो. जो सकाळी जोर मारतो, चार तास जो व्यायाम करतो तोच समोरच्याला आव्हान देण्याचं या ठिकाणी काम करतो. त्याच्यामुळे ह्या पाच सहा दिवसामध्ये पाकिस्तानला ज्या पद्धतीने उत्तर दिलं, हे उत्तर त्या पाच सहा दिवसातलं यश नव्हतं, तर त्याच्या अगोदर दहा बारा वर्ष केलेल्या राष्ट्र हे मजबूतीकडे नेण्याचा जो प्रयत्न होता त्या प्रयत्नाचा असलेला तो परिपाक या ठिकाणी होता. आणि म्हणून मी निश्चितपणाने सांगेन की साडेचारशे साडेचारशे नाही साडेतीनशे चारशे वर्षापूर्वी छत्रपती शिवाजी राजांचा जन्म या ठिकाणी झाला. साडेतीनशे वर्षापूर्वी, साधारणतः तीनशे वर्षापूर्वी आपला, तुमचा, आमचा, आपल्या सर्वसामान्यांचा राजा हा तेव्हा सिंहासनाधिष्ठित झाला आणि देवाचा दर्जा त्यांना या ठिकाणी तो राजा झाला म्हणून राजाला प्राप्त या ठिकाणी झाला. आणि मग राजाला अधिकार आला, मग त्यांना त्या ठिकाणी वेगवेगळे न्यायनिवाडे या ठिकाणी केले. महिलांना या ठिकाणी त्यांनी सन्मानाची जागा दिली, कष्टकऱ्यांना त्यांनी जमिनी दिल्या, शेतकऱ्यांना बैलजोड्या दिल्या शिवाजीराजांनी. आपण शिवाजीराजांची तलवारच आपल्याला आठवते, पण शिवाजीराजांनी बैलजोड्या दिल्या. आता विकासची जशा धापडी आपण पाडायचो तशा धापडवटी जमिनींचे त्यांनी काय म्हणतात त्याला खाचरं केली.
कर्ज दिली, कर्ज पीक नाही आलं म्हणून कर्ज माफी सुद्धा दिली. हे सगळं ज्या छत्रपती शिवाजी राजांनी केलं त्या शिवाजी राजांचे खरे असणारे आपण या ठिकाणी वंशज, आपण या ठिकाणी वारसदार, आपण या ठिकाणी सगळे मंडळी, म्हणजे कुणाची आडनावं काय आहेत हा फालतू प्रश्न या ठिकाणी येत नाही.
नाही, थोड्या वेळाने फोन करतो, प्रवेश चालू आहे, प्रवेश चालू आहे पक्षात कार्यक्रम आहे.
आपण सर्व मंडळी या ठिकाणी आहोत. आणि शिवाजी राजांना आपण राजा का मानतो? कारण प्रत्युत्तर देण्याची क्षमता त्यांच्यामध्ये होती, आरेला कार्य म्हणण्याची ताकद त्यांच्यामध्ये होती. विसाव्या वर्षाच्या दरम्यान जेव्हा रांझ्याच्या पाटलांनी जेव्हा एका महिलेवर हात टाकला आणि रांझ्याचा पाटील उन्मत्तपणाने जेव्हा बोलला की माझी पाटील की माझा गाव आहे, तू कोण बोलणारा, त्यावेळी हा पाटील आपल्या विरोधात गेला तर आपली चार मतं कमी होतील असा विचार त्यावेळी शिवाजी राजांच्या डोक्यात आला नाही. पाच पाटलांनी जर बंड जर केलं तर हे बंड आपल्याला पुण्यामध्ये आपण असणाऱ्या आपल्यासारख्या त्यावेळी राजे काही राजे नव्हते, तेव्हा सरदार होते, म्हणजे राजे होण्याच्या अगोदरची जी परिस्थिती परिस्थिती अशा वेळी ते गुन्ह्याकडे त्यांनी दुर्लक्ष केलं नाही. त्यांनी त्या ठिकाणी सांगितलं की तुझा एक उजवा हात आणि उजवा पाय या ठिकाणी तोडण्यात येईल, त्या पद्धतीने त्यांनी तोडला. किती पाटील या घटनेनं त्यावेळी विरोधात गेले असतील हे आपल्याला माहित नाही, कारण जमीनदार आणि पाटलांच्या ज्यावेळी अधिकारावरती अतिक्रमण होतं त्यावेळी ती मंडळी मग कशाला यांना पाठिंबा द्यायचा असा सुद्धा विचार त्यावेळी आला असेल. हा विचार न व्यक्त करता केवळ समाज सुद्धा सुखी झाला पाहिजे, लोक सुखी झाली पाहिजेत, महिला सुरक्षित झाल्या पाहिजेत, युवकांना काम मिळालं पाहिजे, शेतकरी सुखी झाला पाहिजे आणि मग राष्ट्र सुद्धा मजबूत होईल. ही जी भावना छत्रपती शिवाजी राजांनी दाखवली नेमकी तीच भावना आपल्या देशाचे पंतप्रधान या ठिकाणी दाखवत आहेत. महिलांसाठी योजना केल्या जात आहेत, शेतकऱ्यांकरता योजना या ठिकाणी केल्या जात आहेत, न्याय या ठिकाणी व्यवस्थित तिथे दिला जातोय, शस्त्रास्त्राच्या संदर्भामध्ये या ठिकाणी व्यवस्थित जुळवाजुळवी के, केली जाते. आणि म्हणून अगदी अमेरिकेला काही वाटो किंवा अजून कुठल्या त्या तुर्कस्तानाला काही वाटो, चीनला काही वाटो, पण आमचे ज्यांनी कुंकू पुसले त्यांच्या कुंकवाला आम्ही सुद्धा हात घालणार आणि तो हात घालून या ठिकाणी ज्या नेतृत्वाने दाखवला त्या नेतृत्वाच्या वैचारिक पुढारपणाखाली तुम्ही सर्व मंडळी भविष्याच्या काळामध्ये या ठिकाणी काम करणार आहात. तुम्हा सर्व मंडळींना मी मनापासून या ठिकाणी शुभेच्छा या ठिकाणी देतो. दादांच्या नेतृत्वामध्ये आपल्याला त्या ठिकाणी काम करत असताना व्यवस्थितरित्या तुम्हाला काम करा अशा मी या ठिकाणी मनापासून शुभेच्छा देतो. तुमचे आजोबा माझ्या वडिलांचे जवळचे सहकारी होते. ह्या सगळ्या शेवटी काय असतंय, जग हे गोल असतंय, लक्षात ठेवा. परत परत त्याच त्याच घटना घडत असतात. इतिहास का वाचायचा असतो? कारण इतिहास हे असा विषय आहे जे काल घडलं तेच परत परवा घडतं. स्थळ आणि काळ फक्त
त्यांचं आणि नरे नरेश काळे त्यांचं नाव विशेष विशेषतः घ्यायला पाहिजे. त्याचप्रमाणे माझे सहकारी विठ्ठल सिनकर, त्याच्यानंतर ॲडव्होकेट सुभाष पाटील, सर्वच मान्यवर, गांधी सर्व उपस्थित आणि आत्ताच प्रवेश केलेले सर्व सरपंच, उपसरपंच, माजी सरपंच, उपसरपंच आणि सर्व ग्रामपंचायत सदस्य.
पक्षामध्ये तुमचं पक्षाचा कार्यकर्ता म्हणून मनपूर्वक मी स्वागत करतो. भविष्यामध्ये एकसंघपणे हातामध्ये हात घालून आपण सर्वांनी या तालुक्याचा कायापालट करण्याचं स्वप्न केवळ दाखवूया नको, खऱ्या अर्थाने आपण ते सत्यात उतरवूया. दादांची साथ आहे, रविशेठ पाटलांची साथ आहे, दादांच्या माध्यमातून शासनापर्यंत पोहोचण्याची ताकद आपल्यामध्ये आहे. खऱ्या अर्थानं पाच्छापूर म्हटलं की मी आज पंचवीस वर्ष, जवळजवळ अकरा वर्ष राष्ट्रवादीचा तालुका अध्यक्ष, पाच वर्ष शिवसेनेचा जिल्हा प्रमुख, अडीच वर्ष संपर्क प्रमुख असं काम करत असताना मी बघितलं की पाच्छापूर म्हटलं की दादा घोसाळकर, आणि तिथे आम्ही वही बंद करायचो, मी आणि स्वर्गीय वसंतराव ओसवाल. पाच्छापूर म्हटलं की दादा घोसाळकरांचं नाव लिहायचं आणि वही बंद करायची, असं ठरलेलं असायचं. दादा म्हणजे पाच्छापूर, हे समीकरण पूर्वापार आहे. म्हणजे शाळेंचा त्यांचा इतिहास असेल, सगळ्याच गोष्टीचा इतिहास असेल, खूप चांगलं काम दादांनी त्या भागामध्ये केलेलं आहे. आणि कुठेतरी विचाराची मतभेद छोटे मोठे राजकारणात असतात, त्यात काही फार मोठी गोष्ट नव्हती. शेतकरी कामगार पक्ष दादांना पटणारा नव्हता म्हणून दादा त्यांच्याबरोबर गेले नाहीत, कुठल्या प्रकारची युती त्यांनी दादांनी केली नाही. दादा नेहमीच भारतीय जनता पार्टीबरोबर राहिले. परंतु आपण देखील भारतीय जनता पार्टीची फक्त तालुक्याला, देशाला, राज्याला नव्हे संपूर्ण देशाला गरज आहे हे आपण ओळखलं. मला आत्ताच कळलं की आपल्या सरपंच एक चांगल्या वक्ता आहेत, त्यांना देखील आपल्याला एक दिवस ऐकायचं सगळ्यांना. आणि भारतीय जनता पार्टीमध्ये येणं हे का गरजेचं आहे, कशासाठी आपण भारतीय जनता पार्टी, आज देशात आपण बघितलं गेल्या महिन्याभरात काय घडलं ते, आणि त्यामध्ये मोदी साहेबांनी खऱ्या अर्थानं आपल्या देशाला आज चौथी महाशक्ती म्हणून या जगामध्ये चौथ्या क्रमांकावर नेऊन ठेवलेलं आहे. आणि एवढी मोठं सगळं चालत असताना कुठल्या तरी चुक चुकीच्या गोष्टी, आज जर काँग्रेसचं सरकार असतं ज्या पद्धतीने आपण जे उत्तर दिलं पाकिस्तानला ते उत्तर दिलं गेलं नसतं, कुठेतरी निषेध व्यक्त केले गेले असते, कुठेतरी काळे झेंडे लावले गेले असते, कुठेतरी मेणबत्त्या लावल्या गेल्या असत्या आणि हा प्रश्न संपला असता. पण खऱ्या अर्थानं देशाला ज्याला खऱ्याच ज्या कुटुंबियांना झळप होती त्यांना न्याय मिळवून देण्याचं काम मोदी साहेबांनी केलं, आपल्या सैनिकांनी केलं, आपल्या सैन्य दलांनी केलं आणि खऱ्या अर्थानं भारत हा कुठेही नमणार नाही हे दाखवून दिलं. भविष्यामध्ये पुढच्या पंधरा वीस वर्षामध्ये किमान भारतीय जनता पार्टीचे पंतप्रधान हलतील असे मला वाटत नाही. कोण असेल ते मला माहीत नाही, पण पंतप्रधान हा भारतीय जनता पार्टीचाच असेल. आणि त्याच्यासाठी मी आजच तुम्हाला सांगतो की पुढच्या पंचायत समितीमध्ये आम्ही ठरवलं की त्या गोष्टी होतात. आतापर्यंत इतिहास आम्ही सगळी काम करणारी मंडळी त्याच्यात आहोत. माझ्याबरोबर गीताताईंनी बराच वर्ष काम केलं, आम्ही एकत्र काम केलेलं आहे. पंचायत समितीचा सभापती, उपसभापती हा भारतीय जनता पार्टीचाच असेल आणि दोन्ही जिल्हा परिषदेच्या सीट ज्या असतील त्या आम्ही दादा तुम्हाला इथून निवडून देणार आहोत शंभर टक्के. आणि जिल्हा परिषदेला जिल्हा परिषदेचा अध्यक्ष हा भारतीय जनता पार्टीचा बसवा बसवू असं आश्वासन आम्हाला तुम्ही द्या. आणि पुन्हा एकदा आपणा सर्वांचं मनपूर्वक अभिनंदन करतो.
मनपूर्वक तुमचं सर्वांचं अभिनंदन करतो, स्वागत करतो पक्षामध्ये. आणि कुठलेही कार्यक्रम उपक्रम काही असतील तर ते
आज पाच्छापूर ग्रामपंचायतीतील काही सदस्यांचा, सरपंचांचा, पदाधिकाऱ्यांचा प्रवेश भाजपामध्ये झाला आहे. काय सांगाल, कशा पद्धतीनं हा प्रवेश झाला आहे, कशा पद्धतीनं विकासाची खात्री देता?
छत्रपती शिवाजी महाराजांच्या विचारावरती भारतीय जनता पक्ष काम करत आहे. त्यांची जी काही ध्येय धोरणं आहेत त्या ठिकाणी स्वतः मानून या ठिकाणी भारतीय जनता पक्षाचा प्रत्येक कार्यकर्ता, पदाधिकारी या ठिकाणी सुधागड तालुक्यात काम करत आहे. माननीय मोदी साहेब देशाचे नेतृत्व करत असताना विविध विकास कामं सर्वसामान्य तळागाळातील लोकांपर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करत आहेत. त्याचप्रमाणे माननीय देवाभाऊ हे देखील अतिशय ताकदीने या ठिकाणी सर्वांच्या सर्वसामान्यांच्या सोबत ताकदीने उभे आहेत. त्याचप्रमाणे या जिल्ह्यात काम करणारे तुम्हा आम्हा सर्वांचेच नेते माननीय धैर्यशील दादा पाटील हे देखील खासदार म्हणून आणि या जिल्ह्याचे अध्यक्ष म्हणून या ठिकाणी अतिशय चांगल्या आणि योग्य पद्धतीने या ठिकाणी काम करत आहेत. त्यांच्या नेतृत्वावरती, त्यांच्या विश्वासावरती विश्वास ठेवून या ठिकाणी पाच्छापूरसारखी ग्रामपंचायत अतिशय मोठी, भौगोलिकदृष्ट्या देखील मोठी असलेली ग्रामपंचायत या ठिकाणी भारतीय जनता पक्षामध्ये शेतकरी कामगार पक्षाच्या मधून आज भारतीय जनता पक्षामध्ये अतिशय जोमाने प्रवेश केलेला आहे. या सर्वांचा या ठिकाणी भारतीय जनता पक्षामध्ये आम्ही सर्वच जण सन्मान ठेवू. त्या ठिकाणी असलेल्या सर्व समस्या असतील किंवा तळागाळातील लोकांची जी काही कामे असतील या ठिकाणी भारतीय जनता पक्ष सुधागडच्या वतीने आम्ही सर्वसामान्यांची कार्य या ठिकाणी करत राहू. या ठिकाणी त्यांना मी अशी ग्वाही देखील देतो. त्याचप्रमाणे माननीय आमदार रविशेठ पाटील साहेब या ठिकाणी अतिशय चांगल्या पद्धतीने आपलं योगदान देखील देत आहेत. त्या ठिकाणी त्यांच्या रस्त्याचा जो काही प्रश्न होता तो तातडीने सोडवलेला आहे. आता त्यांची एक एस टीची समस्या आहे, ते देखील आम्ही आता सोडवण्याचा प्रयत्न करून त्यांच्या असणाऱ्या सर्वसामान्यांच्या सगळ्याच गरजा आम्ही या ठिकाणी पार पाडण्याचा कटोकार प्रयत्न करू. या ठिकाणी मी त्यांना शब्द देतो आणि थांबतो.
भारतीय जनता पार्टीमध्ये आपण प्रवेश केल्यात, नेमकं काय आपल्या अपेक्षा आहेत आणि कशा पद्धतीनं विकासाची खात्री आहे आपल्याला, काय सांगाल, काय नाव आपलं?
नमस्कार, मी उत्कर्षा रोशन बेलोसे, स ग्रुप ग्रामपंचायत पाच्छापूरची सरपंच. आम्ही सर्वच उपसरपंच सदस्य यांना घेऊन आम्ही आज भारतीय जनता पक्षामध्ये आज प्रवेश केला आहे. देशातील सगळ्यात मोठा असा पक्ष आहे जो हिंदुत्ववादी विचारसरणीला खूप अनुसरून खूप चांगली कामे करत आहे आणि पहलगामसारख्या भ्याड हल्ल्यावर पाकिस्तान विरोधात ज्या ज्या गोष्टी भारताने केल्या आपल्या सन्माननीय पंतप्रधान मोदींच्या नेतृत्वाखाली त्या खूप कौतुकास्पद आहेत आणि आपल्या भारताचं नाव आज खूप मोठं झालं आहे. तर त्यासाठी आणि विकास कामंही आमच्या इथून खूप करता येतील पाच्छापूरमधून, तर त्या हिशो त्याच्या अनुषंगाने पण आम्ही भाजपामध्ये प्रवेश केला आहे आज.